नमस्कार मित्रांनो, आज मैदान होत आहेत दोन आणि त्या दोन मैदानामध्ये आज ओपनची मैदान आहेत आणि वेगवेगळी बैल त्या वेगवेगळ्या मैदानामध्ये असणार. आता सगळ्यांचा एक प्रश्न असेल की बकासुर कुठे असेल? बकासुरची चिठ्ठी रात्री निघाली आहे बरं का. मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. कोणत्या मैदानात निघालेली आहे? तर बकासुरची जी चिठ्ठी आहे ती नीरा थोपटेवाडी या मैदानामध्ये निघालेली आहे. आणि नक्कीच अंगापूरमध्ये बकासुर नाही पळणार, कारण की अंगापूरचं जे मैदान जे आहे ते जिहे कटापूर या गावाने भरवलेलं आहे तिथं त्या फाटीवरती. आणि नक्कीच आज असं वाटत होतं की बकासुर तिथे जाईल, परंतु आज नीरा थोपटेवाडी या ठिकाणी बकासुर पळताना दिसेल. आणि नक्कीच बकासुर तिथे पळणार म्हटल्यानंतर पैरा कोण असेल? पैरा जो आहे तो अजून कन्फर्म नाही, आपल्याला माहीत नाहीये, उगीच काही बोलण्यात अर्थ नाही होत, त्याच्यामुळे पैरा माहीत नाही आपल्याला. परंतु गट माहीत आहे बकासुरचा कोणत्या गटात पळणार आहे. बकासुर जो आहे तो गट क्रमांक दोन मध्ये त्या नावाची चिठ्ठी निघाली आहे, मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे आणि गट क्रमांक सात या गटामध्ये चिठ्ठी निघालेली आहे. नक्कीच बकासुरच्या दोन चिठ्ठ्या निघाल्यात, दोन नंबर गट आणि सात नंबर गट या गटात चिठ्ठी निघालेली आहे. परंतु बघूया आता बकासुर कोणत्या गटात पळतोय. परंतु असं बोलताना पण थोडीशी मला असा एक वाईट वाटतंय, कारण की का माहितीये का, बकासुरला थोडासा आराम दिला पाहिजे, बकासुरला थोडासा गॅपने पळवला पाहिजे. हा बैल सगळ्या महाराष्ट्राचा आहे, सगळ्यांचा लाडका बैल आहे, त्याच्यात सुद्धा जीव आहे. एक मामांना एक विनंती करूया आपण सगळ्यांनी की त्याला गॅपने पळवा मामा, भले तुम्ही दोन दिवसाला पळवा पण एक आठवड्याच्या गॅपने पळवा. कारण की काय होतंय, बकासुरचं बघितलं तर तुम्ही एक तीन चार दिवस झालं गटाला आपल्या बकासुरचा पराभव झाला पराभव झाला, परंतु काल पण बघितलं तीन फेऱ्यात तो पळाला आणि फायनल जो आहे तो गुलाल जो आहे तो घेतला. परंतु आज सुद्धा पळणार आहे आणि आज गुलाल सुद्धा घेणार, म्हणजे आज टोटल सहा फेरे पळणार, काल तीन आणि आज तीन. एवढं सोपं नाहीये कोणत्याही बैलाला, कारण की एवढं पळ खूप पळ आहे त्या बैलाचा, खूप दम आहे त्या बैलाला. नक्कीच मामांनी पण एक मामांना पण एक बकासूर प्रेमी असून एक विनंती करूया की बकासूरला थोडासा आराम द्या, आराम करून पळवा, कारण की त्या बैलाकडे सगळ्यांचं लक्ष राहतं. तो बैल ज्यावेळेस गुलालामध्ये असतो त्यावेळेस खूप आनंद होतो, परंतु ज्यावेळेस बा बकासूरचा ज्यावेळेस गटाला किंवा शेमीला पराभव होतो त्यावेळेस लोक म्हणतात की बकासूरला आराम द्यायला पाहिजे होता, बकासूरला सारखं गॅपने पळवतायत. नक्की असो मामांचा एक विश्वास आहे बकासूरवरती, कारण की ते बकासूरचे सेवा करणारे आहेत, त्याच्यामुळे बकासूरचे त्यांना सगळ्यांना माहित आहे की बकासूर पळू शकतो का नाही, की नक्कीच पळू शकेल, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे तो असा नंदी घडवलाय संतोष मामांनी की जो आजपर्यंत कधीच घडणार नाहीये बैलगाडा क्षेत्रात. एवढा मोठा विक्रम त्या बैलाने केलाय आणि नक्कीच आज सुद्धा बकासूर पळतोय आणि नक्कीच मानलं पाहिजे, कौतुक करूया. जरी आपल्या बकासूरला जरी आज गुलाल जरी नाही गावला तरी आपण कौतुक करायला पाहिजे, कारण की किती सारखा पळतोय तो आणि पळला तरी तो सदैव मामांच्या नावासाठी पळतोय, मोहिलशेठ धुमाळ सुसगाव यांच्या नावासाठी पळतोय, बकासूर फॅन्स यांच्या नावासाठी पळतोय. नक्कीच आज बकासूरला पैरा कोण असेल बकासूरचा हे कन्फर्म नाहीये, परंतु आज बकासूर पळतोय हे महत्वाचं आहे, कारण की खूप एवढं कोणताच बैल पळू शकत नाही सलग, कुठलाच नाही पळू शकत तो बकासूर पळतोय आणि तो चाहत्यां चाहत्यांना कधी नाराज नाही करत आपला बकासूर. परंतु बघूया, बकासूरच्या नावाच्या दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत आजच्या निराच्या थोपटेवाडीच्या ओपनच्या मैदानामध्ये. पैरा माहित नाही, पैरा जर कोणाला माहित असेल तर त्यांनी कमेंट्समध्ये नक्की सांगा. परंतु आज बकासूर एक जोशामध्ये पुन्हा एकदा पळेल, दाखवून देईल सबंध महाराष्ट्राला की संतोष मामांच्या नावासाठी मी कितीही पळू शकतो, माझ्यात कि अजूनही तेवढीच ताकद आहे. जरी काल मी तीन फेरे जरी पळलो असलो तरी आज मी पुन्हा फ्रेश पळू शकतो. नक्कीच त्या बकासूरचं कौतुक पुन्हा एकदा पुन्हा एकदा करतोय, कारण की तो बैल सतत पळतोय तरी त्याला दम लागत नाहीये, त्याच जोशात पळतोय. काय कौतुक करावं रे बकासूर तुझं, किती तू पळतोयस त्या मामांच्या नावासाठी, फॅनसाठी पळतोयस. आणि नक्कीच बकासूरला आज खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. त्या बकासूरला आज पुन्हा एकदा मालकाच्या नावासाठी, फॅन्सच्या नावासाठी एक नंबर किंवा गुलाल करावा. आणि आज थोपटेवाडीच्या मैदानामध्ये दोन नंबर आणि सात नंबर या गटामध्ये चिठ्ठी निघाली, बघूया काय कमाल करतोय. बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा, धन्यवाद.